नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळी सकाळी आपलं ना जे बेड होते आपल्या इथं दोन्ही साईडनं आपण जे बेड पाडताना ट्रॅक्टर ओळाला त्या ठिकाणी ना जागा निबर होऊन गेली ती, जेणेकरून तिथं कांदे लावायला अडचण आली असती. त्याच्यामुळे रोटर जोडून रोटर सर रोटर मारून घेतलं दोन्ही साईडने इकडं. आता आपले जवळपास तिन्ही वावरामध्ये आपण आहे ना संपूर्ण बेड आपलं बेड आणि ड्रीप पसरून झालं दोन्ही वावरामध्ये. आता राहिलेलं एक एक वावर फक्त. याचं काय ऑलरेडी सारं सामान रेडी आहे, पाईपाला होल वगैरे पाडले, पाईप पण रेडी, फक्त ड्रीप पसरायचं. कारण काकडीचं रान जे होतं आपलं ते त्या हिशोबाने काकडीच्या रानामध्ये आपण ऑलरेडी ड्रीप पसरवलं होतं. ते का काकडी काढून आपण तिथं नांगरटी करून रोटर मारून परत बेड पाडले तिथं. फक्त आपलं पाईप पसरून घ्यायचा आणि नळ्या ओढायच्या. इकडे इकडे काय जास्त काय आता अडचण नाही. बाकी घरामागचं रान पूर्णपणे ओलं झालं आहे. खालती समोर जे दिसतंय ते रानला आता ऑलरेडी डीप चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी असं की ओलं होतंय ते आपण, कारण दिवसाच्या लाईट नाही आता, रात्री लाईट होती, रात्रीची लाईट आपण कंटिन्यू चालवलं. एक मोटर पाठीमागच्या ड्रीपवरती आणि इकडे ड्रीपवरती दोन्हीकडे जोडून दिलेली ते. तर आत्ता सध्या इकडे फक्त आपण ना सोलर चालू करून ठेवलं, सोलरवरती ओलं होतं आहे मित्रांनो. तर आजच्या दिवसाला सुरुवात करण्यापूर्वी अनेक मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आज आपल्याला जायचं रोप उपटायला, कांद्याची लागवड आपली उद्या दुपारी किंवा सकाळी आपल्याकडे कांदा लावायला बाहेर येणार आहे. त्या हिशोबाने रोप तयार करून रेडी करून ठेवावं लागणार आपल्याला. तर आता आई बाबा आले कोले का गावावरनं, तर त्यांना पण घेऊन जाऊ रोप उपटायला. रोप उपटून सुरुवात करून देऊ. आता आपण जेवण वगैरे करू, आपण एकदा आई बाबांना सोडून देऊ, मग आपण जेवण वगैरे करू, काही नाही पाणी पाजू. घरची मंडळी सारे आपल्या गावात एक दशक्रिया विधीचा कार्यक्रम होता, तिकडे गेले पुरं मंडळी. ते येईपर्यंत आपण नाही का घरचं कामासाठी आटपून घेऊन रोपाकडे रेडी होऊ आपण. त्यापूर्वी आपण मित्रांनो जे खालचं कांद्याला ड्रीप जोडले सोळा एम एमचं आपण ड्रीप जोडलं ते अर्धा फुटावरती ड्रीप पडतं, तर ते पाणी किती पडतं किती भिजतं ते तुम्हाला दाखवतो मी मित्रांनो. इकडं सोळा एम एमचं आपण ड्रीप टाकलेलं होतं. अंतर जास्त काही नव्हतं, समजा सत्तर ऐंशी फूट अंतर होतं. त्या हिशोबाने आपण इकडं सोळा एम एम टाकलं, बाकी सर्व वीस एम एम वापरले. आणि अर्धा फुटवर ड्रीपवर असल्यामुळे पाणी बघा कसं पड पडतं मित्रांनो. इथं एक थेंब, इथं लगेच दुसरा थेंब, इथं एक थेंब. बाकी जे आपलं वीस एम एम जे आहे ते एक एक फुटावर अंतरावरती, आणि अर्धा फुटावर अंतर असल्यामुळं हे मापात ओलं होतं, पटकन रान संपूर्ण ओलं होऊन जातं मित्रांनो. अर्धा फुटा ड्रिपरचा हा फायदा असतो बरं का. पूर्ण बेड संपूर्ण ओले होऊन देऊ. आज दिवसभर इकडे चालून देऊ म्हणजे पूर्ण बेड ओले होऊन जातील. आणि उद्या दुपारी आपल्याकडे बाया येणार आहे, त्याच्यामुळे उद्या दुपारी संध्याकाळपर्यंत घरात होईल. आणि परवा दिवशी इकडं बाया लावायला, तोपर्यंत रान थोडंसं सुकून जाईल, लावायला जास्त ओलं काय राहणार नाही. त्या अनुषंगाने बा लावायला पण सोपं जाईल बाया मित्रांनो बरं का. चला जाऊ घराकडे, जेवण वगैरे करू आणि रोप उपटायला जाऊ आपण.
मित्रांनो चला जेवण झालं आपलं, आता गायींना पाणी पाजून घेऊ. कुठे राहिली वैरण टाकून काय म्हणजे आराम करतील. आईला बाबाला आपण रोप पुढं सोडून दिलंय, तर आपण पण दररोज उपटायला तिकडं कॅरेट वगैरे घेऊन जाऊ. सध्या कॅरेट भरून ठेवू, संध्याकाळी आम्हाला ट्रॅक्टर घेऊन जाऊ, ट्रॅक्टरमध्ये सर्व कॅरेट टाकून आपण तिकडे का. पहिले गायींना पाणी पाजून घेऊ एकदा आणि मग वावरतो आपण. आपण त्याला घरी आता आपण सांभाळतो शिवाला. आपण जो आता कॅरेट घेऊन वरती येऊ. आई बाबा रोप उपटताय, आपण पण मग रोप उपटायला मदत करू पटापट. संध्याकाळ जेवढं तेवढे रोप उपटून घेऊ आपण बरं का, कारण का उद्याकडले बरं आल्यावर धावपळ व्हायची, त्या हिशोबाने धावपळ न होता आजचीच तयारी उद्यासाठी करून ठेवू आपण. आई बाबा रोप उपटताय, आपण पण उपटू लागू यांना. संध्याकाळपर्यंत जेवढं होईल तेवढे कॅरेट उपटून ठेवू. आपल्याकडे बाय उद्या येणार आहे, उद्या बारा एक वाजता येतील, दुपारूनच येतील, त्या हिशोबाने उपटून ठेवू आपण रोप. चला घरी जाऊ आता, ट्रॅक्टर घेऊन करून इकडे दिवस मावळतील चालला, त्याच्यामुळे ना राहिलेलं रोप भरलेलं कॅरेट एवढे सात आठ बारा तेरा कॅरेट होतील जवळपास, तेवढे घरी घेऊन जाऊ आपण. घरून पहिले ट्रॅक्टर घेऊन आलो, गाडीला आली आपण तो ट्रॅक्टर घेऊन ट्रॅक्टरमध्ये घेऊन जाऊ आपण तेवढे. आपला घरी जाऊन ट्रॅक्टर आणण्यापेक्षा सोपं मग ट्रॅक्टर घेऊन जाऊ. आपला ट्रॅक्टर नेमकं नाही का रोटर चालू आहे, रोटर सोडायचा आणि ट्रॉली जोडायची टाईमपास होण्यापेक्षा सोपं मग रेडी, तर तो ट्रॅक्टर घेऊन जाऊ, कॅरेट पण घेऊन जाऊ. कमी पडले तर कॅरेटमध्ये टाकू, काही रोप टाकून टाकू. गावात रोप खांडात काम चालू आहे तिकडं. आपण या एक एक कॅरेट आणून का ट्रॉली भरून घेऊ. इकडे सूर्या मावळतील चालू, अंधार पडायचा, आपण घरी गेलो पाहिजे, कारण गाईंना परत वैरण पण करायचं आपल्याला घरी जाऊन. पटापटा सारा गोळा करून जाऊ. आता जाऊ घराकडे, कॅरेट भरू शेवटचं जाऊ घराकडे. आणि मावळते स्वतः व्हिडिओ तिथे थांबू. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा.